नमस्कार मित्रांनो, आता वाजले 5:30. म्हणजे कामावरून आलोय, चहा पाणी घेतलाय. चला आता येऊ म्हटलं, संध्याकाळी अंधार पडतो, वाघाचा गागाट आहे खूप. चला म्हटलं येऊ जाऊन मंडळाकडं. काल एक भाऊ भेटले होते, त्यांना म्हणलं यंदा नाही गणपती बसवला तर मनी बसवलाय, इथं बसविले. म्हणलं काही दिसलं नाही यावेळेस, तर चाललोय गणपती बाप्पाकडं, येऊ दर्शन घेऊ म्हटलं. आज आलोय लवकर तर चला मस्तपैकी. आणि हे आमचं वातावरण बघा कसं दाखवतो मी तुम्हाला आता एकच मिनिट. आता आमच्याकडे कसं आहे रस्ता आहे आणि हे बघ कसं वातावरण बघा फ्रेश. म्हणजे आज तर दिवस उघड, पावसाचं वातावरण सुद्धा नाही बा, आहे का नाही काय माहिती, आहे थोडं थोडं, काय एवढं नाही, पण होण्याची शक्यता पण नाही, नाही का. तर आता किती भारी वातावरण आहे बघा. लाइटिंग नळी बिळी लावतील आता, लावलेल्या असतील, बघू आपण. तर मित्रांनो आता ब्लॉकमध्ये मस्त दिसल तुम्हाला गणपती बाप्पा. दरवर्षीप्रमाणे मिरवणूक पण राहते. अरे सगळ्यांना बोलवतो काय? हा बोलव सगळ्यांना, मग पटकन बोलव. हा
काही दिसतच नाही एवढ्याच तिथं काय कोणतं काय
नाही, इकडून जातो ना मी, सिन्नर मार्गे जातो इकडून.
इकडनं जातो.
गणपती बाप्पाचा व्हिडिओ तुझा पण काढतो, काढू का? हा जाय गणपती बाप्पा पशी बस, वरती वरती बस.
हा, खाली उभा राहा.
एक मूर्त बनवली छोटी.
ही सानू या आणू आणि हा परत
नाही.
हव्यादान.
मला तर मित्रांनो झालाय आता गणपती बघून बा, असं आहे. हे बाई, भाऊ पण गेले, बराच टाइम बोलत होतो त्यांच्याशी मी, झालं बोलायचं तर निघालोय मी घरी. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या, असंच पुढं तर बघू मग आता घरी गेलो काय कळलं.